नमस्कार, lok9 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील पोलीस स्टेशन तळोधी बाळापूर येथे पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्ताने साजऱ्या होत असलेल्या महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताह 2 जानेवारी ते 8 जानेवारी 2026 अंतर्गत दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी पोलीस स्टेशन तळोधी बाळापूर, तळोधी पत्रकार संघ व जीवनज्योती ब्लड सेंटर नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी सदिच्छा भेट दिली असून त्यांचे पत्रकार संघ व पोलीस स्टाफतर्फे स्वागत करण्यात आले. या रक्तदान शिबिरात पोलीस अधिकारी व कर्मचारी, पोलीस पाटील, पत्रकार बांधव तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गुहे यांनी सांगितले की समाजातील गरजू व गंभीर रुग्णांना वेळेवर रक्त मिळणे अत्यंत आवश्यक आहे. रक्ताअभावी कोणाचाही जीव जाऊ नये यासाठी प्रत्येक सक्षम नागरिकाने पुढे येऊन रक्तदान करणे ही काळाची गरज आहे. रक्तदानातून अनेकांचे प्राण वाचू शकतात आणि हीच खरी सामाजिक सेवा आहे. पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्ताने राबविण्यात आलेल्या या उपक्रमातून समाजाप्रती असलेली जबाबदारी अधोरेखित झाली असून रक्तदान हेच खरे जीवनदान असल्याचा शान सामाजिक संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. अशाच सामाजिक, सकारात्मक आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी lok9 news सोबत रहा. lok9 news, Roshan Khankure.